नोई होंडा नवी हायवे चार रस्तावर दोन मोटासायकलस्वार समोरासमोर धक, एक गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की नवापुरात नई होंडा जवळ महामार्ग क्रमांक सहा नवी हायवेवर आज दुपारी समोरासमोर दोन मोटरसायकल मध्ये अकस्मात झाला. इथे बोगद्याची सक्त जरुरी असून सुद्धा कोणी लक्ष दिलं नाही. मागे नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांनी ती जागा पाहिली, तेथे अति आवश्यक बोगदा हवा होता असे खासदार साहेब यांनी सांगितले व संसदेत तसे नमूद सुद्धा केले. परंतु आज रोजी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे वाजता भयंकर अकस्मात झाला. दोन टू व्हीलर समोरासमोर धडकली व त्यात पंकज गावित श्रावणिया हा गंभीर जखमी झाला आहे व भवरे येथील शमुवेल पाऱ्या कोकणी यांच्यात धडक झाली. तिथून आमपाडा गावाचे सरपंच गुलाब गावित ते हायवे वरून जात असताना त्यांनी पाहिले व तत्काळ जखमींना त्यांच्या गाडीत बसवून नवापूर येथे दवाखान्यात दाखल केले आहे. दोन्ही गाडीचे नुकसान झाले आहे. तो पंकज यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे त्यांच्यावर. Bureau report, Navapur today news.